SANGLI जयंत पाटलांना धक्का, अण्णासाहेब डांगे यांनी सोडली साथ, भाजपामध्ये केला प्रवेश. SANGLI जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला धक्का बसलेला आहे. आमदार जयंत पाटील यांच्या जवळचे मानले जाणारे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. आज मुंबईतील भाजपा कार्यालयात हा पक्षप्रवेश झाला. यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण उपस्थित होते आणि यावेळी त्यांनी अण्णासाहेब डांगे यांचे स्वागत केले. अण्णासाहेब डांगे यांनी पुन्हा एकदा आपल्या घरी आले आहेत. डांगे यांनी पक्षासाठी प्रचंड काम केलेलं आहे. पक्षातून बाहेर गेल्यानंतर एवढी वर्ष मी पाहिले की अण्णा दुसऱ्या पक्षात काम करत असताना आपल्या मूळ विचारांपासून बाजूला कधी गेले नाहीत. ज्या मूळ विचारांवर अण्णा तयार झाले त्यापासून बाजूला गेलेले नाहीत. त्यांनी त्यावेळी पक्षाला किंवा परिस्थितीला विरोध केला असेल, पण त्यांनी कधी विचाराला विरोध केला नाही. त्यांचं मन इकडेच होतं, त्यावेळेस तिकडे राहणं ही त्यांची त्यावेळची राजकीय परिस्थिती असेल, असंही मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलंय. आणि यावेळी बोलताना मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आमदार जयंत पाटील यांच्यावर नाव न घेता टीका केली. तुम्हाला जो प्रवेश अपेक्षित आहे तो प्रवेश आमच्या मनात सध्या तरी नाही, असा खोचक टोला मुख्यमंत्री फडणवीस यांनी आमदार जयंत पाटील यांचं नाव न घेता लगावला आहे.
परखड आणि थेट भूमिका घेतली. पण अण्णा, मी आजही आपल्याला सांगतो की आपण ज्यावेळेस पक्षातनं बाहेर जाण्याचा निर्णय घेतला आणि आपण दुसऱ्या पक्षात घेतला, त्यावेळी पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना दुःख झालं आणि विशेषतः अनेक वर्ष हे शल्य स्वर्गीय गोपीनाथरावांना होतं, कारण ते अनेकदा बोलून दाखवायचे की आपल्या पक्ष सोडण्याचं जे दुःख होतं ते गोपीनाथराव अनेक वेळा बोलून दाखवायचे. पण कधी कधी अशी वेळ येते की आपल्या घरीच काही ना काही गैरसमज होतात, कुरबुरी होतात आणि त्यातनं असे प्रसंग येतात. पण पक्षातनं बाहेर गेल्यानंतर, घरातनं बाहेर गेल्यानंतर इतके वर्ष मी बघितलं, अण्णांनी दुसऱ्या पक्षातही काम करत असताना कधीही मूळ विचारावर प्रहार केला नाही. ज्या विचारातनं अण्णा तयार झाले त्यांनी कदाचित पक्षाला विरोध केला असेल, कदाचित त्यांनी परिस्थितीला विरोध केला असेल, पण विचाराला कधी अण्णांनी विरोध केला नाही. कारण त्यांचं असेल किंवा चिमणभाऊंचं मन हे काही तिकडे रमलं नाही, ते मन इकडेच होतं, पण तिकडे राहणं ही एक प्रकारे त्यावेळची राजकीय आवश्यकता म्हणा, मजबुरी म्हणा, जे काय असेल. आणि म्हणूनच आज इतके वर्षानंतरही ज्यावेळी चंद्रकांत दादांनी या ठिकाणी त्यांची भेट घेतली आणि आम्ही सगळ्यांनी त्यांना विनंती केली, त्यावेळी ते मला जेव्हा भेटायला आले तर आपल्या घरामध्ये परत येण्याचा जो आनंद होता तो त्यांच्या चेहऱ्यावर ओसांडून वाहत होता. आणि जसं आता चिमणदादांनी सांगितलं की इतके वर्ष आम्ही या क्षणाची वाट पाहत होतो, कारण आम्ही दोघांनी युवा मोर्चात एकत्रित काम केलं आणि मला असं वाटतं की शेवटी भारतीय जनता पार्टी हेच आपलं घर आहे, ही भावना नेहमीच त्यांच्या मनामध्ये राहिली.
Bureau report, SBN Marathi, Sangli.